मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचा अध्यक्ष आपल्याशी संवाद साधू इच्छितो. येणाऱ्या तेरा ऑक्टोबर रोजी ज्या येवला मुक्तीभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती, त्या घोषणेला आज नव्वद वर्ष होत आहे. येवल्या भूमीवरती तेरा ऑक्टोबरला भारतीय बौद्ध महासभेने फार मोठ्या संख्येने आयोजन करण्यात आलेलं आहे. पासष्ट फुटाचा धम्मध्वज तेथे लावण्यात येणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांना, नाशिकवासियांना, महाराष्ट्रातल्या जनतेला या सर्व गोष्टीचे साक्षीदार होण्यासाठी तेरा ऑक्टोबर रोजी नाशिक येवला येथे उपस्थित राहावे, बाबासाहेबांना अभिवादन करावं, ऐतिहासिक भूमीचे साक्षीदार व्हावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.